नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त 10 मिनिटात बिना पाकाची अगदी हलवाई स्टाईल अशी टेस्टी रव्याची बर्फी बनवून दाखवणार आहे, जी खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते आणि इतकी सॉफ्ट असते की तोंडात टाकतेच विरघळेल आणि बनवायलाही खूपच सोपी आहे. तर चला सुरू करूया. तर यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा कप वितळलेला तूप. तुम्ही तुपाऐवजी डालडा पण वापरू शकता. आता तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये टाकूया 1 कप म्हणजे 300 ग्रॅम बारीक रवा. तर आता हा रवा अगदी छान खमंग वास येईपर्यंत परतत राहायचं. रव्याचा कच्चेपणा पूर्ण निघेपर्यंत आपल्याला हा रवा 5 मिनिटं परतत राहायचे आहे. अगदी छान याचा खमंग सुगंध सुटतो. आपल्याला रव्याचा कलर चेंज करायचे नाही, मंद आचेवर रवा छान परतत राहायचे आहे. खरंच मंडळी, ही बर्फी फक्त 10 मिनिटात बनून तयार होते आणि खायला तर अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. बघा, छान सुगंध येत आहे आणि रव्याचे कलरही थोडंसं चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपला रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया. आता अगदी हलवाईसारखी बर्फी बनवण्यासाठी यामध्ये टाकूया 2 मोठे चमच मलाईचे दूध, ज्यामुळे रव्याचे एक एक दाणा फुलून येईल. आणि जेव्हा तुम्ही ही ट्रिक वापरून बर्फी बनवणार ना, तर खायला तर अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूपच सॉफ्ट आणि क्रीमी बनेल की तोंडात टाकतेच विरघळेल. बघा, रव्याने दुधाला पूर्ण सोक करून घेतले आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया. तर चला पटकन बर्फीसाठी पाक तयार करून घेऊयात. तर एका पॅनमध्ये टाकूया 1 कप साखर व अर्धा कप पाणी. ज्या कपाने आपण रवा घेतला आहे ना, त्याच कपाने 1 कप साखर घ्यायची आहे. 1 कप साखरला अर्धा कप पाणी परफेक्ट मेजरमेंट राहणार, न चुकता आपली बर्फी अगदी हलवाईसारखी खूपच चविष्ट बनेल. तर याला सतत हलवत राहायचे आहे. आपल्याला याच्या 1 तारी किंवा 2 तारी कडक पाक करायचे नाही, फक्त साखर पाण्यात विरघळू द्यायची आहे. बघा, छान उकळी आलेली आहे व साखर ही पाण्यात पूर्णपणे विरघळली आहे. आता यामध्ये टाकूया 1 चमच व्हॅनिला एसेन्स, ज्यामुळे बर्फी छान सुगंध येईल. तुम्ही व्हॅनिला एसेन्सऐवजी 1 चमच वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. तर सध्या याला उचलून साईडला ठेवून देऊया आणि पटकन बर्फीसाठी ट्रे रेडी करून घेऊयात.
त्यासाठी मी हे प्लेट घेतली आहे, तुम्ही ट्रे पण वापरू शकता. तर थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊयात. तर ही तयारी आधीच करायची आहे, म्हणजे मग नंतर घाई गडबड होत नाही. तर चला, आपली प्लेट ही रेडी आहे. तर परत गॅसवर कढई ठेवूया आणि गॅसचा फ्लेम अगदी मंद ठेवायचा आणि या साखरेचं पूर्ण पाक टाकूया. तर सतत हलवत राहत असून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम अगदी मंद ठेवायचा आहे. बघा, हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे. तर याला सतत परतत राहायचं. आता बर्फीला अगदी हलवाईसारखी चविष्ट बनविण्यासाठी यामध्ये टाकूया 1/4 कप म्हणजे 2 ते 4 मोठे चमच मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकल्याने बर्फी अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप चविष्ट लागेल. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही 10 ते 15 काजूला ग्राइंड करूनही टाकू शकता. तर याला व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात, म्हणजे यात गोळे धरता कामा नये. आपल्याला मिश्रणाला तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत हे कढईला पूर्ण सोडत नाही आणि याचा गोळा होत नाही. बघा, मिश्रण छान मिळून आलेलं आहे आणि कढईतून सुटायला लागला आहे. आपल्याला मिश्रणाला खूप घट्ट होईपर्यंत शिजवायचं नाही, नाहीतर बर्फी कडक होईल. बघा, मिश्रणाने कढईला पूर्ण सोडून दिले आहे. तर चेक करूया की मिश्रण बर्फीसाठी परफेक्ट आहे की नाही. तर ताटामध्ये थोडंसं मिश्रण टाकायचं आणि गोळा करून बघायचं. बघा, हाताला अजिबात चिटकत नाही, छान गोळा होत आहे. याचा अर्थ मिश्रण बर्फीसाठी परफेक्ट आहे. आता गॅस बंद करूया आणि पूर्ण मिश्रण प्लेटमध्ये काढून पसरून घेऊयात व पॅचुलाच्या मदतीने अगदी स्मूथ करून घेऊयात. तुम्ही वाटीने किंवा चमच्याने सुद्धा स्मूथ करू शकता. आता बर्फीला चविष्ट बनवण्यासाठी थोडेसे पिस्ता आणि बदामने डेकोरेट करूया. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही प्लेन पण ठेवू शकता. तर पॅचुलाने व्यवस्थित दाबून घेऊयात, ज्यामुळे ते बर्फीला चिटकून राहतील, निघणार नाही. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तास असा सेट व्हायला ठेवायचं आहे. बघा, अर्धा तास झालेले आहे आणि मिश्रण ही छान सेट झाले आहे. तर पीसेसमध्ये कट करून घेऊयात. वाव, कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनली आहे. मी याला डायमंड शेप दिला आहे. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस करायचे असतील तुम्ही तसे कट करू शकता.
मी तुम्हाला एक पीस काढून पण दाखवते. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर याप्रमाणे सारे वड्या मोकळ्या करून काढून घेऊयात. तर चला मी तुम्हाला एक पीस तोडून पण दाखवते. वाव, बघा आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल आणि खायला तर अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने ही बिना पाकाची बर्फी एकदा नक्कीच करून बघा. घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल आणि बनवायलाही खूप सोपी आहे, कारण यात तुम्हाला एक तारी पाक करायची सुद्धा गरज नाही. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची बर्फीची रेसिपी ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.